या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. मुंब्रा येथे रेल्वे स्थानकामध्ये लोकलमधील गर्दीनं पाच प्रवाशांची जीव गेल्याची घटना ताजी असतानाच लोकलमधील महिला प्रवाशांच्या तुंबळ हाणामारीचा व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये दोन महिला खचाखच भरलेल्या ट्रेनमध्ये दाराजवळच्या पॅसेजमध्ये एकमेकींच्या झिंज्या उपटत तुंबळ मारहाण करत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये एक महिला रक्तबंबाळ झाल्याचं दिसतंय. दरम्यान या दोघींना अन्य प्रवाशांनी एकमेकींपासून दूर केलं. ही घटना चर्चगेटहून विरारला जाणाऱ्या लेडीज स्पेशल लोकलमध्ये घडली. संध्याकाळी ही लोकल चर्चगेटहून सुटली, त्यानंतर ती अंधेरी स्थानकात पोहोचली. यावेळी ट्रेनमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्यावेळी चढणाऱ्या एका महिलेचा धक्का दुसऱ्या मुलीला लागला, त्यामुळे त्या दोघींमध्ये वाद झाला. तो वाद इतका टोकाला गेला की एकमेकींमध्ये हाणामारी झाली. एका महिलेनं दुसऱ्या महिलेच्या डोक्यात मोबाईलनं हल्ला चढवला, त्यात दुसऱ्या महिलेचं डोकं फुटलं. त्यामुळे चवताळलेल्या दुसऱ्या महिलेनं समोरच्या महिलेच्या झिंजा उपटल्या. यामुळे एकच गोंधळ झाला. ज्यावेळी हा राडा सुरू होता त्यावेळी त्याचा एक व्हिडिओ काढला गेला. हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. राडा वाढत गेल्यानं पुढे लोकल भाईंदर इथं थांबली. त्यावेळी या दोन्ही महिलांना खाली उतरवण्यात आलं. त्यांना आरपीएफनं ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांना भाईंदर रेल्वे पोलीस स्थानकात नेण्यात आलं. त्या ज्योतिप्रसाद सिंह 21 वर्षाचे तरुण यांनी कविता मेदडकर असं भांडण करणाऱ्या महिलांची नाव आहे. दोघे नोकरी करतात. ज्योती नायगाव इथं राहणारी आहे, तर कविताही विरारला राहणारी असल्याची माहिती चौकशीत समोर आली आहे. त्यांची चौकशी केली असता गाडीत चढताना आमच्यात वाद झाला, त्यातून हाणामारी झाली, पण आम्हाला एकमेकींविरोधात कोणतीही तक्रार द्यायची नाही असं या दोघींनीही सांगितलं. शिवाय आम्ही हे प्रकरण आपसात मिटवत असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यांच्याकडून त्यांचा जबाब नोंदवण्यात आला. त्यानंतर त्यांना सोडून देण्यात आलं. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.